राळेगाव तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने आज आम्ही ते तहसील कार्यालयामध्ये आमचे दैनिक युवा राष्ट्रादर्शनचे तालुका प्रतिनिधी आणि आमच्या संघटनेचे संस्थापक सदस्य श्री प्रकाश माधवराव कुचंगे यांनी आपल्या वृत्तपत्रामध्ये उमरी येथे उभारलेला जो प्रकल्प आहे, ऊर्जा प्रकल्प, त्यामध्ये शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक बातमी प्रकाशित केली. ती बातमी त्यांनी स्वतःच्या मनाने काही प्रकाशित केली नाही. त्या संदर्भात तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्याबद्दल एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनावरून त्यांनी ती बातमी प्रकाशित केली. त्या गावचे सन्माननीय sarpanch जे आहे सौ अर्चना राजेंद्र एकोणकर यांचं नाव त्या बातमीमध्ये आलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की बा या प्रकरणाशी काही त्यांचा संबंध नाही आणि बातमीमध्ये नाव आल्याच्याने त्यांची नाहक बदनामी झाली आणि म्हणून त्यांनी आमचे प्रकाश कुडसंगे यांना एक नोटीस पाठवली कोर्टाकडून, वकिलांकडून. त्याच्यात त्यांनी 15,50,000 रुपयाचा मानहानी चा दावा केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हा लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा स्तंभ आहे वृत्तपत्र. या वृत्तपत्रामध्ये सर्वांना न्याय देण्याची ताकद या वृत्तपत्रांमध्ये आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला वाचा फोडण्याचं काम हे वृत्तपत्र करतं. प्रकाश खुडसंगे यांनी सुद्धा तेच काम केलं. यामध्ये त्यांचा वैयक्तिक कुठलाही हेतू नाही, कुठलाही आर्थिक संबंध नाही. त्या गावचे जे शेतकरी आहे, पिढ्यानपिढ्या जे शेती करतात, त्यांची शेती ही त्या प्रकल्पामध्ये गेली आणि त्यांना असं वाटलं की कुठेतरी आपल्यावर अन्याय झाला, म्हणून त्याच्याबद्दल आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी या संदर्भात अनेक वृत्तपत्रात बातम्या प्रकाशित झाल्या, परंतु त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा काही मानहानी कुठले दाखल केलेला आम्ही काही पाहिलं नाही. परंतु प्रकाश कुडसंगेवर मानहानी दाखल करणं आणि एवढा रुपयाचा दावा करणं याच्या पाठीमागे कुठंतरी राजकारण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही सर्व तालुक्यातले जे पत्रकार आहे या ठिकाणी येऊन साहेबांना निवेदन दिलं. शासनाकडे आम्ही तो न्याय मागितला की वृत्तपत्राची मुस्कटदाबी या लोकशाहीमध्ये कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि जे उमरी येथील ग्रामस्थ आहे, जे शेतकरी आहे, यांना न्याय मिळवून द्यायसाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. ते आता हे राळेगाव तालुक्यातले आम्ही सगळे आहोत, कळंब तालुक्यातसुद्धा अशाच पद्धतीने सगळ्या पत्रकारांना एकत्र घेऊन हे निवेदन याच्या पुढे देण्यात येईल. जर sarpanch ताईंना असं वाटत असेल की माझी मानहानी झाली, तर त्यांनी तशा पद्धतीचे पुरावे द्यावे की याच्याशी माझा काही संबंध नाही, असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून हा प्रकाश इथंच आहे. प्रकाश कोटसंगेने लिहिलेली बातमी ही काही कोणाला विनाकारण मनस्ताप देणारी बातमी आहे असं काही नाही. तर त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा हाच त्याच्या पाठीमागं त्याचा शुद्ध हेतू आहे असं आम्हा सगळ्यांना वाटतं.